अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
आमदार दौलत दरोडा यांच्या हस्ते वाफ्यात विविध विकास कामांचं भूमिपूजन. वाफे ग्रामपंचायत हद्दीत एकूण एक कोटी चाळीस लाखांचा निधी मंजूर. शहापूर तालुक्यातील वाफे ग्रामपंचायत हद्दीत शहापूर विधानसभेचे आमदार दौलत दरोडा यांनी वाफे आणि गावपाडे यांच्या सर्वांगीण विकासासाठी भरघोस निधी म्हणजेच एक कोटी चाळीस लाख रुपये उपलब्ध केला असून मंगळवारी आमदार दरोडा यांच्या हस्ते अनेक रस्त्यांचं भूमिपूजन करण्यात आलंय. त्यामध्ये वाफे वाफेपाडा जोड रस्ता तयार करणे, गोठेघर वाफे गावापर्यंत जाणारा रस्ता करणे, वाफे शांतीनगर जोड रस्ता तयार करणे, वाफे जोड रस्ता तयार करणे अशा चार कामांचं भूमिपूजन करण्यात आलंय. यावेळी अविनाश थोरात, निलेश भांडे, श्याम कोरडे, गणेश कांबडी, बिरजू कोरडे, संतोष धानके, बाळासाहेब खारीक सह शेकडो ग्रामस्थ उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन संकेत लष्करे, बिरजू कोरडे आणि विशाल डिंगोरे यांनी केलं होतं.
आज शहापूर तालुक्यातील ग्रामपंचायत वाफे गोठेघर अंतर्गत महाराष्ट्र शासनाच्या वतीने आदरणीय अर्थ अर्थमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या सहकार्याने त्यांच्या आर्थिक बजेटमधून जवळजवळ ऐंशी ते एक कोटी रुपयाचा फंड्स आपण ह्या ग्रामपंचायतीच्या रस्त्यासाठी वापरला. त्याचं भूमिपूजन आज या ठिकाणी झालं. त्याचबरोबर भामना असेल, गोठेघर असेल, वाफा असेल, या सर्व गावांमध्ये जवळजवळ चार ते पाच कोटीचा फंड्स आदरणीय अजितदादा यांनी दिला आणि त्यांचं आज आम्ही भूमिपूजन केलं. वर्क ऑर्डर होऊन त्यांच्या कामाला सुरुवातसुद्धा या ठिकाणी झालेली आहे. त्याबद्दल सर्व ग्रामस्थांनीसुद्धा माझे आणि आदरणीय अजितदादा पवार, अर्थविकास मंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचेसुद्धा आभार मानले. मी सर्व ग्रामस्थांना धन्यवाद देईन की चांगले चांगले रस्ते ह्या आपल्या ग्रामपंचायत कसे मिळावे होते, त्यांनी जी मागणी केली होती ती मागणी आज पूर्ण होते.
Breaking news Marathi, Mujra Kirpan, Shahapur.